कोड टू एनहान्स लर्निंग आपल्यासाठी आर्डिनो युनो वापरून संगणकीय ज्ञान आणि आपल्या आजूबाजूच्या जगाशी संबंधित प्रकल्प तयार करण्यासाठी सीईएल व्हिडिओ मालिकेची निर्मिती करत आहे. या व्हिडिओ मालिकेच्या माध्यमातून तुम्हाला भौतिक संगणकीय ज्ञान आणि इंटरनेट ऑफ थिंग्सच्या जगाशी परिचित करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी आयुष संकरन, एक उत्साही कोडर आणि नियमित सीईएल हॅकॅथॉन सहभागी. आज मी तुमचा होस्ट असणार आहे. Indoor plant या मालिकेच्या नवव्या भागात आपले स्वागत आहे. या भागात आपण आर्द्रता आणि तापमान ओळखण्यासाठी आणि ब्लूटूथद्वारे आपल्या फोनवर डेटा पाठवण्यासाठी एक हार्डवेअर उत्पादन बनवणार आहोत. वनस्पतींचे विविध उपयोग असल्याने त्यांचे जतन करणे महत्त्वाचे आहे आणि बहुतेक झाडे ऑक्सिजन प्रदान करतात आणि त्यामुळे त्यांच्या सभोवतालची हवेची गुणवत्ता सुधारते. जर तुम्ही कोणत्याही घरातील माळीला विचारले तर तुम्हाला कळेल की झाडाला जास्त पाणी दिले की झाडाला पाणीच मिळाले नाही हे ठरवणे खूप कठीण जाते. दिवसभरात झाडाला जास्त पाणी देणे किंवा पाणीच न मिळणे हे झाडाच्या मृत्यूचे कारण बनू शकते. तापमान आणि आर्द्रतेत लक्षणीय चढउतार होतात, ज्यामुळे वनस्पतींच्या वाढीसाठी ते आवश्यक बनते. तापमान वीस सेल्सिअस ते पंचवीस सेल्सिअसच्या श्रेणीत असावे आणि आर्द्रता पन्नास ते साठ टक्केच्या दरम्यान असावी. आज आपण आर्द्रता आणि तापमान ओळखण्यासाठी आणि ब्लूटूथ वापरून आपल्या फोनवर डेटा पाठवण्यासाठी एक हार्डवेअर उत्पादन बनवू. आपल्या प्रकल्पासाठी आवश्यक असलेले घटक पाहूया. आपल्याला Arduino Uno, breadboard, connecting wires, H C zero five Bluetooth module, D H T eleven sensor, एक एल ई डी आणि एक यू एस बी केबल आवश्यक आहे. आता सर्किट कसे तयार करायचे ते पाहू. H C zero five Bluetooth module घ्या आणि सर्किट डायग्राममध्ये दाखवल्याप्रमाणे ब्रेडबोर्डवर ठेवा. Bluetooth V C C pin आर्डिनोच्या five V पिनशी connect करा. Bluetooth G N D pin आर्डिनोच्या G N D पिनशी connect करा. Bluetooth T X D pin Arduino T X किंवा डिजिटल पिन वन ला कनेक्ट करा. Bluetooth R X D pin Arduino R X किंवा डिजिटल पिन झिरो ला कनेक्ट करा. पुढे डी एच टी इलेव्हन सेन्सरचा व्ही सी सी पिन आर्डिनोच्या फाईव्ह व्ही पिनशी जोडा. डी एच टी इलेव्हन सेन्सरचा डेटा पिन डिजिटल पिन एटशी जोडा. डी एच टी इलेव्हन सेन्सरचा जी एन डी पिन आर्डिनोच्या जी एन डी पिनशी जोडा. सर्किट डायग्राममध्ये दाखवल्याप्रमाणे एक एल ई डी घ्या आणि ब्रेडबोर्डवर ठेवा. येथे एल ई डी प्लांटला पाणी पुरवण्यासाठी वॉटर पंप दर्शवतो, जो ब्लूटूथने चालू आणि बंद करता येतो. एल ई डीचा लॉंग लेग आर्डिनोच्या डिजिटल पिन बारा आणि शॉर्टर लेग आर्डिनोच्या जी एन डी पिनशी जोडा.
आता आपले सर्किट तयार आहे. आता कनेक्शन कसे करायचे ते पाहू. H C zero five Bluetooth module घ्या. व्ही सी सी पिन आर्डिनोच्या फाईव्ह व्ही पिनशी कनेक्ट करा. Bluetooth G N D pin आर्डिनोच्या G N D पिनशी connect करा. Bluetooth T X D pin आर्डिनोच्या T x किंवा डिजिटल पिन वन ला कनेक्ट करा. Bluetooth R X D pin Arduino बोर्डच्या आर एक्स किंवा डिजिटल पिन झिरोला कनेक्ट करा. डी एच टी इलेव्हन सेन्सरचा व्ही सी सी पिन आर्डिनोच्या फाईव्ह व्ही पिनशी कनेक्ट करा. डी एच टी इलेव्हन सेन्सरचा डेटा पिन डिजिटल पिन एटला कनेक्ट करा. डी एच टी इलेव्हन सेन्सरचा G N D pin Arduino बोर्डच्या जी एन डी पिनशी कनेक्ट करा. एक एल ई डी घ्या आणि तो ब्रेडबोर्डवर ठेवा. एल ई डीचा long leg Arduino digital pin ट्वेल्वला आणि शॉर्टर लेग आर्डिनोच्या जी एन डी पिनला जोडा. येथे एल ई डी हा प्लांटमधून पाणी पुरवठा करण्यासाठी एक वॉटर पंप आहे, जो ब्लूटूथ वापरून चालू आणि बंद करता येतो. यू एस बी केबल वापरून तुमचा आर्डिनो तुमच्या संगणकाशी जोडा. आता आपला सर्किट तयार आहे. चला आपल्या प्रोजेक्टच्या कोडिंगकडे जाऊया. एम ब्लॉकवर एक नवीन प्रोजेक्ट ओपन करा आणि तुमच्या अकाउंटमध्ये साइन इन करा. जर तुम्हाला हे कसे करायचे हे अजून माहिती नसेल तर कृपया या मालिकेतील पहिला व्हिडिओ पहा. एकदा तुम्ही साइन इन केलेत की प्रोजेक्टचे नाव बदलून इंडोर प्लांट करा आणि सेव्ह करा. आता आपण डिव्हायसेस टॅबमधून आर्डिनोला आपल्या प्रोजेक्टशी कनेक्ट करू. ॲड बटनावर क्लिक करा आणि सूचीमधून आर्डिनो युनो निवडा. नंतर कनेक्ट बटनावर क्लिक करा. आता आपण पाहू शकतो की डिव्हाइस प्रोजेक्टशी कनेक्ट झाले आहे. इव्हेंट सेक्शनमधून when Arduino starts block drag करा. पुढे एक्सटेन्शनवर जा आणि ब्लूटूथ शोधा. H C zero five Bluetooth P C M निवडा आणि ते जोडा.
आपल्याला व्ही एन एन डी एद्वारे सेन्सर्स एक्सटेन्शन देखील जोडावे लागेल. आता H C zero five block बॉक्सवर जा आणि सर्वात वरचा ब्लॉक ड्रॅग करा. कंट्रोलवर जा आणि फॉरेव्हर लूप ड्रॅग करा. Read data from H C zero five block आणा. नंतर प्राप्त झालेला H C zero five data एकच्या बरोबरीचा आहे का ते तपासा. जर हो, तर डिजिटल पिन ट्वेल्व आउटपुट हायवर सेट करा. नंतर कंट्रोल ग्रुपमधून एक वेट ब्लॉक ड्रॅग करा आणि तो झिरो पॉईंट फाईव्ह सेकंदावर सेट करा. प्राप्त झालेला H C zero five data टूच्या बरोबरीचा आहे का ते तपासण्यासाठी हा if block duplicate करा. जर असेल तर digital pin twelve output lower बदला आणि झिरो पॉईंट फाईव्ह सेकंद प्रतीक्षा करा. नंतर एच सी झिरो फाईव्ह ग्रुपमधून send string data to H C zero five block आणा. स्ट्रिंग डेटासाठी ऑपरेटर्स ग्रुपमधून जॉईन ब्लॉक आणा आणि टेम्परेचर हे डी एच टी इलेव्हन सेन्सरच्या पिन एटमधील टेम्परेचर व्हॅल्यूसोबत जोडा. झिरो पॉईंट फाईव्ह सेकंद थांबा. हे दोन्ही ब्लॉक डुप्लिकेट करा. यातील टेक्स्ट टेम्परेचर हे ह्युमिडिटीने आणि रीड टेम्परेचर ब्लॉक हा रीड ह्युमिडिटीने रिप्लेस करा. आता आपण कोड लिहिला आहे. चला डिव्हायसेस टॅबमध्ये जाऊन अपलोड बटनावर क्लिक करून तो आर्डिनो प्रोसेसवर अपलोड करूया. कोड यशस्वीरित्या अपलोड झाला आहे. हे आपल्याला आपल्या प्रोजेक्टच्या कोडिंगच्या शेवटी आणते. पुढे ब्लूटूथद्वारे आपल्या अँड्रॉइड फोनशी कनेक्ट करूया. प्ले स्टोअरमध्ये जा आणि ब्रॉक्सकोडद्वारे असलेले ॲप आर्डिनो ब्लूटूथ कंट्रोल शोधा.
इन्स्टॉलवर क्लिक करा. इन्स्टॉलेशन नंतर तुम्हाला येथे दाखवल्याप्रमाणे होम इंटरफेस दिसेल. तुमचा phone H C zero five ब्लूटूथशी connect करा आणि यशस्वी कनेक्शन नंतर तुम्हाला connected to H C zero five popup दिसेल. आता टर्मिनलवर क्लिक करा आणि तुम्हाला टर्मिनल प्रदर्शित झालेले दिसेल. डी एच टी सेन्सरमधील तापमान आणि आर्द्रता नियमित अंतराने टर्मिनलमध्ये दिसतील. टर्मिनलचा वापर ब्लूटूथद्वारे एका डिव्हाइसवरून दुसऱ्या डिव्हाइसवर डेटा पाठवण्यासाठी आणि प्राप्त करण्यासाठी केला जातो. होम स्क्रीनवरून बटन्समध्ये जा. तुम्हाला इंटरफेस दाखवलेला दिसेल. जर तुम्ही एकवर क्लिक केले तर value one H C zero फाईव्हवर पाठवली जाईल आणि एल ई डी चालू होईल. जेव्हा तुम्ही टू प्रेस कराल तेव्हा एल ई डी बंद होईल. आता आपल्या प्रोजेक्टची चाचणी घेऊया. तुम्ही पाहू शकता की डी एच टी सेन्सरमधील तापमान आणि आर्द्रता नियमित अंतराने टर्मिनलमध्ये दाखवली जातात. होम स्क्रीनमधून बटन्समध्ये गेल्यानंतर जर एकवर क्लिक केले तर L E D light on होतो आणि जर दोनवर क्लिक केले तर ऑफ होतो. आपल्याकडे आता पूर्णपणे कार्यरत असलेला प्रकल्प आहे. तुम्ही या प्रकल्पात आणखी काय करू शकता? काय होते ते पाहण्यासाठी तुम्ही वेट टाइम बदलण्याचा प्रयत्न करू शकता. तुमच्या प्रकल्पांमध्ये D H T eleven sensor आणि ब्लूटूथ मॉड्यूल वापरण्याचे नवीन मार्ग शोधण्यासाठी प्रयोग करत राहा. पुढील भागात आपण वेगवेगळ्या एल ई डीज वापरून एक पॅटर्न तयार करणार आहोत. तोपर्यंत मी आयुष सायनिंग ऑफ करत आहे. बाय.